राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली असताना दुसरीकडे शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर पोहोचले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारची मदत मिळाली की नाही, शेतकऱ्यांना शासकीय मदत किती मिळाली याचा आढावा ते या दौऱ्यात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन घेत आहेत. उद्धव ठाकरेंनी आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भेट घेत सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच जूनची कर्जमाफी आम्हाला मान्य नाही, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही असा निश्चय करून टाका आणि सगळीकडे बोर्ड लावा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना केलंय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना दुसरीकडे बिहारमध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. त्यामुळे सध्या ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज ठाकरे महाविकास आघाडीत येतील अशी चर्चा जोर धरते. मात्र बिहार विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेसोबतची युती काँग्रेसला परवडणारी नाही. त्यामुळेच काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत काँग्रेसने मनसेसोबत आघाडी न करण्याचा निर्णय घेतलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात ही बैठक चार नोव्हेंबर रोजी टिळक भवन येथे संपन्न झाली. या निर्णयाची माहिती लवकरच काँग्रेस हायकमांडला दिली जाणार आहे. फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याला आता पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आल्याचा आदेश कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी दिला. बदने याने पदावर असताना बेफिक्री, नैतिक अधपतन, दुवर्तन आणि विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा आणि अधिकारांचा दुरुपयोग करत समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केल्याचं या आदेशात म्हटलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलं असून नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान रत्नागिरीतील भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी तडकाफडकी आपला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजपमध्ये सावंत यांच्याकडे दक्षिण रत्नागिरीची जबाबदारी होती, मात्र नगरपालिका निवडणुकांपूर्वीच त्यांनी पदाचा राजीनामा दिला असून लेकीसाठी बापाने राजकीय करिअरवर पाणी सोडल्याची चर्चा मतदारसंघात होते. राजीनामाचे कारण अद्याप स्पष्ट नसले तरी मुलीला ठाकरे गटातून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळणार असल्याने वडिलांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. जळगाव शहरातील लोकेश संजय भालेराव आणि दर्पण संजय भालेराव या बंधूंनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेत एकाच वेळी यशाला गवसणी घातली. लोकेशने पंचेचाळीसावा क्रमांक तर दर्पणने पंच्याण्णवा क्रमांक पटकावत आई वडिलांसह जळगाव शहराचा नावलौकिक वाढवला. भालेराव बंधूंचे वडील संजय काशीनाथ भालेराव हे सध्या जळगाव येथील नांद्रा बुद्रुक येथे जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक आहेत. शिक्षणाची ओढ आणि प्रामाणिकपणा हे संस्कार बालपणापासून घरातूनच लाभल्यामुळे दोन्ही भावांनी आपल्या वाटचालीत शिक्षणाला केंद्रस्थानी ठेवलं. त्यांना शासकीय सेवेची प्रेरणा वडिलांपासून मिळाली. भालेराव बंधूंच्या यशाचं सर्वत्र कौतुक होते.
हरियाणातील निवडणूक पंचवीस लाख बोगस मतदारांच्या माध्यमातून चोरण्यात आल्याचा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला. दोन कोटी मतदारांपैकी पंचवीस लाख मतदार हे बोगस आहेत. हरियाणातील प्रत्येक आठवा मतदार हा खोटा असल्याचा दावा राहुल गांधींनी केला. त्यावर आता हरियाणा निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलंय. विधानसभा निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने पार पडली असून त्यावेळी काँग्रेसने कोणताही आक्षेप घेतला नव्हता किंवा तशी तक्रार दाखल केली नव्हती असं आयोगाने म्हटलंय. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवर निवडणूक आयोगाने उत्तर दिलं असून पंधरा मुद्द्यांच्या आधारे निवडणूक कशी पारदर्शक पद्धतीने पार पडली याचं स्पष्टीकरण देत राहुल यांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. भारतीय वंशाचे डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार जोहरान ममदानी यांनी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराच्या महापौरपदाच्या निवडणुकीत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवत विजय मिळवलाय. ममदानी गेल्या शंभर वर्षातील सर्वात तरुण, पहिले भारतीय अमेरिकन आणि पहिले मुस्लिम महापौर बनतील. टेस्लाचे सीईओ एलन मस्क आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी सातत्याने ममदानी विरुद्ध प्रचार केला. जर ममदानी जिंकले तर न्यूयॉर्कला मिळणारा निधी बंद करण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली होती. तर क्युमोच्या समर्थनार्थ मस्क यांनी सोशल मीडिया मोहीम सुरू केली, ज्यामध्ये ममदानींचे नाव चुकीचे लिहिले गेले. मात्र तरी देखील ममदानी विजयी झालेत. तुम्ही अद्याप तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केलं नसेल तर उशीर करू नका. आयकर विभागाने स्पष्ट केलंय की दोन्ही कागदपत्र एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लिंक केली नाहीत तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होईल. त्यानंतर कर भरणं, बँक खाते उघडणं किंवा गुंतवणूक करणं कठीण होईल. तुमचे अनेक महत्त्वाचे आर्थिक व्यवहार थांबवले जातील. पॅन कार्ड आज प्रत्येक व्यक्तीसाठी एक आवश्यक दस्तऐवज आहे. ते केवळ कर भरण्यासाठीच नाही तर बँक खाती उघडण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी, मालमत्ता खरेदी करण्यासाठी आणि मोठे व्यवहार करण्यासाठी देखील वापरले जाते. म्हणून ते निष्क्रिय केले तर तुमचे अनेक महत्त्वाचे आर्थिक व्यवहार थांबवले जातील. बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान पुन्हा एकदा कायद्याच्या कचाट्यात सापडलाय. राजस्थानच्या कोटा ग्राहक न्यायालयाने सलमान खानला नोटीस बजावली असून त्याच्यावर भ्रामक आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीचा आरोप करण्यात आलाय. राजस्थान उच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील आणि राजकीय नेते इंदर मोहन सिंग हनी यांनी सलमान खान विरोधात ही तक्रार दाखल केली. त्यांच्या मते ज्या कंपनीच्या पान मसाल्याचं सलमानने प्रमोशन केलं त्यांनी आपल्या उत्पादनाला केशरयुक्त इलायची आणि केशर मिश्रित पान मसाला म्हणून सादर केलं. मात्र तक्रारदाराच्या मते हा दावा पूर्णपणे खोटा आहे, कारण केशरची किंमत सुमारे चार लाख रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे इतक्या महाग वस्तूचा वापर पाच रुपयांच्या पाऊचमध्ये शक्यच नाही असं त्यांनी न्यायालयात नमूद केलं. आशिया चषक दोन हजार पंचवीस मध्ये भारत पाकिस्तान यांच्यात तीन सामने खेळवले गेले, ज्यात भारतीय संघाने सर्व सामने जिंकले. मात्र या तिन्ही सामन्यांमध्ये खेळाडूंमध्ये वाद उद्भवले होते. आता प्रथमच I C सीने या घटनांवर निर्णय जाहीर केला. हारिस रौफवर दोन सामन्यांची बंदी घातली आहे. त्याचबरोबर साहिबजादा फरहान, सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह यांना मॅच फीच्या तीस टक्के दंड ठोठावलाय.